स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल D_son Knowledge Cityमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन योजनेबद्दल आणि नवीन नवीन जे चालू घडामोडी आहेत त्याबद्दल जास्तीत जास्त माहिती तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ शकेल. तर आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेत ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे? तर राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरता, तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरता एक वेळ एक रकमी 3000 पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचं वय 65 वर्ष आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे आणि त्यांना एक रकमी 3000 रुपये मिळणार आहे. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करता तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते आणि माझी कळकळीची विनंती की मी जर एवढी मेहनत घेतो तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला पाहिजे असं मला वाटतं मित्रांनो. बाकी तुमची इच्छा, पण मला माहिती की तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करसाल. तर आपण बघणार आहोत की या योजनेचं स्वरूप काय आहे, म्हणजे जे पैसे भेटणार आहे 3000 रुपये ते कशासाठी भेटणार आहे, ते योजनेचं स्वरूप काय, म्हणजे त्या योजनेत जे लाभ मिळणार आहे ते कोणती उपकरणं ते व्यक्ती खरेदी करू शकतात. तर त्यामध्ये तर चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, chair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले, राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र किंवा प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. म्हणजे बघा मित्रांनो, तुम्हाला जे 3000 रुपये मिळणार आहे त्या 3000 रुपयाचा तुम्ही उपयोग कुठं करसाल, तर जी ही यंत्रे आहेत, जे उपकरणे जे वयानुसार जे आवश्यक असतात तर त्यांच्यासाठी यांचा उपयोग करता येईल. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की जसं वय होतं तसं तुम्हाला चष्मा लागतो, कमी ऐकू येतं, चालायला प्रॉब्लेम होतो, असं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आजार वगैरे होतात त्यासाठी या योजनेचा नक्कीच उपयोग होणार आहे. तसंच मित्रांनो, या योजनेची जी अंमलबजावणी ती ग्रामीण भागात आणि शहरी भागात अशा दोन्ही ठिकाणी होणार आहे. म्हणजेच जे शहरी भाग आहे तिथं महानगरपालिका या ठिकाणी जे अध्यक्ष राहतील ते या योजनेसाठी जे अध्यक्ष म्हणजे देखरेखीचं काम करतील ते महानगरपालिकेचे आयुक्त राहतील. आणि जे म्हणजे ग्रामीण एरियामध्ये जे कोणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली या समितीत देखरेख व अंमलबजावणी होईल ते जिल्हाधिकारी असतील. तर या महानगरपालिका आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली कोण कोण सदस्य असतील त्यांच्या समितीमध्ये वैद्यकीय अधिकारी, महानगरपालिका महिला व बालविकास अधिकारी, तसंच सदस्य सचिव म्हणून सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे असतील. आणि जी जिल्हा स्तरावर म्हणजे ग्रामीण भागामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती असणार आहे त्याच्यामध्ये सहअध्यक्ष म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषदचे CEO असतात ते राहतील. सदस्यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य विभाग, सहसंचालक, समकक्ष अधिकारी महिला व बालविकास. तसंच सदस्य सचिवमध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारी ही असतील. म्हणजे मित्रांनो बघा, ही जी योजना ही शहरी व ग्रामीण दोन्ही भागामध्ये राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी एक समिती स्थापन करणार आहे जी की जिल्हाधिकारी व महानगरपालिका आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात येणार आहे आणि ते या समितीवर देखरेख व नियंत्रण तसं अंमलबजावणी करणार आहेत.
म्हणजेच बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचं वय 65 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. पण कोणत्या तारखेला, तर 31/12/2023 या तारखेपर्यंत तुमचं वय 65 पूर्ण होणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. म्हणजेच ज्या व्यक्तींचं वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणं आवश्यक आहे. जर लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटवण्यासाठी स्वीकार्य असेल. म्हणजे मित्रांनो, तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्ड नसेल तर दुसरं तुमचं कोणतंही जे ओरिजिनल ID proof आहे त्याच्यामध्ये जरी तुमची ओळख पटली की तुमचं 65 वर्ष वय आहे तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. उत्पन्न मर्यादा म्हणजे लाभार्थ्यांचं जे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न आहे ते 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे बघा मित्रांनो, जेव्हा या योजनेची सुरुवात होईल, जेव्हा या योजनेचा फॉर्म भरणं चालू होईल, त्या टायमाला तुमच्यासाठी एक स्वयं घोषणापत्र असेल, त्यामध्ये असं नमूद केलं राहील की तुमचं उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे, असं तुम्हाला त्या ठिकाणी भरून द्यावं लागेल. आणि तुम्ही बघू शकता की तुमचं वय 65 कोणत्या तारखेला, ते 31/12/2023 रोजी असणं आवश्यक आहे. तुमचं जे ओळख पुरावा म्हणून तुम्ही आधार कार्ड किंवा तुमच्याकडे कोणताही असं असेल की जे तुम्ही पटवून देऊ शकता की तुमचं वय कंप्लीट आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. मग मित्रांनो, तुम्हाला जर का या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुमच्याजवळ कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहे, तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दोघांपैकी एक जरी ID proof असलं तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तसं तुमच्याकडे राष्ट्रीयकृत बँकेचं बँक पासबुक झेरॉक्स पाहिजे, म्हणजे तुमची जी 3000 रुपये रक्कम ती डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये DBT मार्फत ट्रान्सफर होईल. तुमचे पासपोर्ट आकार 2 फोटो पाहिजे, स्वयं घोषणापत्र पाहिजे व शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. स्वयं घोषणापत्र म्हणजे तेच मित्रांनो, तुमचं 2 लाख उत्पन्न आहे त्याच्या आत आहे असं हे व तुम्हाला त्याबद्दल लिहून द्यावं लागेल. हे तुमच्यासाठी आवश्यक कागदपत्र. आणि मित्रांनो, तुम्ही ही योजना सुरू होण्याच्या अगोदर, म्हणजे योजना तर सुरू झाली आहे पण ते फॉर्म भरणं आणखी सुरू झालेलं नाही. जेव्हा फॉर्म भरणं सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही हे तुमचे कागदपत्र काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजेच मित्रांनो, सरकारला जर का या योजनेची अंमलबजावणी करायची त्यासाठी त्यांना एखादी पोर्टल तयार करावं लागेल की ज्या पोर्टलद्वारे तुम्ही तुमचा ऑनलाईन फॉर्म भरू शकाल. तर ते पोर्टल तयार करण्याची आता मित्रांनो प्रोसेस चालू आहे. तसेच या योजनेबद्दल जागरूकता निर्माण करणे म्हणजेच राज्य शासनाच्या मान्यतेने किंवा सहमतीने अंमलबजावणी यंत्रणा या योजनेची व्यापक प्रसिद्ध करतील, जेणेकरून लाभार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये तसेच सामान्य जनतेमध्ये योजनेचे अस्तित्व आणि त्याअंतर्गत उपलब्ध असलेल्या लाभांबद्दल पुरेशी जागरूकता निर्माण होईल. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की या योजनेची जागरूकतासुद्धा करण्यात येणार आहे. नियंत्रण मूल्यमापन कोणतं? सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाद्वारे या योजनेचे नियंत्रण केले जाईल. विभागाद्वारे या कार्यक्रमाचे मूल्यमापन अंमलबजावणी 1 वर्षानंतर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्यामार्फत केले जाईल. अर्ज प्रक्रिया, छाननी, वितरण पद्धती इत्यादी औपचारिकता अंमलबजावणी एजन्सीद्वारे निश्चित केल्या जातील. म्हणजे मित्रांनो, यासाठी एक नोडल एजन्सी, जी नोडल एजन्सी राहते ती नेमण्यात येईल आणि त्या एजन्सीमार्फत तुमच्या कागदपत्रांची छाननी वगैरे करण्यात येणार आहे.
पुढे असं आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत आरोग्य यंत्रणेचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहे. असंसर्गजन्य रोग सर्वेक्षण व माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग घरोघरी जाऊन करण्यात येते. अशा प्रकारे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या यंत्रणेमार्फत त्या विभागाच्या सर्वेक्षणासोबत या योजनेच्या लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही इथं समजून गेले असेल की या योजनेचे लाभार्थींची तपासणी अशा प्रकारे करण्यात येणार आहे या सर्वेक्षणाद्वारे. तसंच या योजनेसाठी जो खर्च आहे तो किती आहे, तर 480 कोटी रुपये हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. या योजनेचा खर्च किती, तर 480 कोटी रुपये म्हणजे लक्षामध्ये. मित्रांनो, तुम्हाला या योजनेसोबतच जर की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, माझा लाडका भाऊ योजना, तसंच पिंकी रिक्षा योजना या योजनेबद्दलही माहिती पाहिजे असेल किंवा या माहितीचा उपयोग किंवा या योजनेचा उपयोग तुम्हाला करून घ्यायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या व्हिडिओची लिंक शेअर केली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून आपले हे व्हिडिओसुद्धा बघू शकता आणि त्या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळवू शकता. तर मग मित्रांनो, या योजनेबद्दल ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते सर्व मी तुम्हाला सांगितलं आहे. जसं की योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहे, या योजनेची पात्रता काय आहे, या योजनेसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येईल, या योजनेवर कोण देखरेख करेल, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी माझं तुमच्यासाठी मनापासून मनस्वी आभार मानतो आणि आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.